अहमदनगर जिल्हा परिषदेच्या सर्वंट्स कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी बँकेची पंचवार्षिक संचालक मंडळाची निवडणूक येत्या 28 मार्चला संपन्न होतीये. या निवडणुकीच्या प्रचारासाठी श्री पावन गणेश पॅनलच्या उमेदवारांनी पाथर्डी पंचायत समितीमध्ये सर्व सभासद आणि कर्मचाऱ्यांची बैठक आयोजित केली होती. तर यावेळी प्रचार सभाही संपन्न झाली.
श्री पावन गणेशच्या पाठीशी राहून विमानाचं चिन्ह आहे, सगळ्यांनी सांगितलं जिथं विमान दिसेल त्या ठिकाणी शिक्का मारा. कृपा करून आपला जवळचा मित्र आहे, आपला जवळचा सहकारी आहे म्हणून क्रॉस वोटिंग करू नका. द्यायचे असेल तर 20ची 20च मतदान करा. पूर्ण बहुसंख्य मतांनी असं पूर्ण पावन गणेश पॅनल यापूर्वी जसं प्रचंड मतांनी निवडून दिलं, बहुमतांनी निवडून दिलं, तसंच निवडून द्या. जुन्याच्या बाबतीत वाद झाला होता, काही लोक म्हणत होते मध्यंतरी तर जुने घेऊ नका, परंतु जुने घेत असताना हा पण विचार केला पाहिजे की का घेऊ नये. जर आपण 5 वर्षात जर जुन्यांना डावललं, जर चांगलं काम करून सुद्धा, तर त्या प्राथमिक शिक्षण बँकेसाठी आपली अवस्था आहे. कारण जर एखादा म्हटलं मला 5 वर्ष चांगलं काम करून जर संधी नसेल तर मी कशाला चांगलं काम करू, बरोबर आहे की? बँकेची अवस्था तीच आहे, त्यांचा मूळ पोट नियम तसा झालेला आहे की एकदा संचालक झाले पुन्हा संचालक व्हायचं नाही म्हणून ते सगळे आले 5 वर्षात त्या संस्थेची वाट लावली त्यांनी बँकेची. आपली भविष्यात तसा धोका निर्माण होऊ शकतो.
नाही, तसं नको आहे आपल्याला, तसं नको आहे उलट आपल्याला.
म्हणून चांगलं काम करताना, म्हणून मी तेच म्हणलं, चांगलं काम करीत असताना जे आपले सहकारी चांगले आहेत, 4-5 जणांना पहिले आपण संधी का दिली? तुम्ही सगळेजण तपासून पहा, तुमचे बिलदार असतील आमचे.
या संस्थेचा कारभार करणारी मंडळी त्यांनी केलेला अतोनात काय ते बोलायलाच नको की संस्थेला वेगळ्या दिशेने नेण्याचं काम, अप्रगतीच्या दिशेने, खालच्या दिशेने नेण्याचं काम. ज्येष्ठ माणसं म्हणले जाऊ दे, आपलं सभासदत्व रद्द करू, आपले पैसे काढून घेऊ, आपले शेअर्स काढून घेऊन मोकळे होऊ. पुन्हा काही ज्येष्ठ मंडळी एकत्र आली, सगळ्या जिल्हा परिषदेच्या संघटनांचे पदाधिकारी अभ्यासू मंडळी एकत्र आली आणि 11 वर्षापूर्वी कराळे साहेबांकडे गेली. कराळे साहेबांनी नकार दिला, मला ह्याच्यात उडू नका, ह्या संस्थेमध्ये त्यात तिथले जे प्रकार चालायचे, गुंडगिरी चालायची, ते म्हटले कशाला मला ह्याच्यामध्ये ओढता. परंतु सगळे ज्येष्ठ माणसं तिथं गेले आणि कराळे साहेबांना विनंती केली की ही पॅनल तयार करूया. श्री पावन गणेश पॅनलची त्या ठिकाणी स्थापना केली. कराळे रावसाहेब त्यावेळेचे सगळे संचालक त्या ठिकाणी मंडळ उभं केलं आणि तत्कालीन सत्ताधाऱ्यांना तिसऱ्या क्रमांकावर त्या ठिकाणी लावलं. हा इतिहास या संस्थेचा आपल्याला माहीत असला पाहिजे.
हे आपलं आधार कार्ड आहे, हे आपलं माहेरचं घर आहे. ज्यावेळेस आपण अडचणीत असतो त्यावेळेस हक्काने आपण एका दिवसात जाऊन तिथून पैसे घेऊन येतो. वेळ आली, अडचण आली तर कुणी आपल्याला पैसे देत नाही. आणि अशा आधार कार्डाची आपल्याला जोपासना करायची. सभासदाच्या बरोबर आपली सभासदांची तर प्रगती होतेच, परंतु त्याच्या कुटुंबियाची प्रगती होते, त्यांच्या मुलांची प्रगती होते, त्यांच्या लेकरांची प्रगती होते, त्यांच्याबरोबर त्यांची आर्थिक उन्नती होते. जो काही आपण कष्टाने कमवलेला पैसा आहे तो आपण तिथे ठेवतोय, ठेवीच्या स्वरूपात ठेवतोय, व्याजाच्या स्वरूपात देतोय, मुद्दलीच्या स्वरूपात जे काही देणं घेणं असतं, आर्थिक व्यवहार असतात, ते अतिशय पारदर्शक स्वरूपात, अतिशय सभासदांच्या हिताच्या गोष्टी, सभासदांची प्रगती, सभासदांचं ध्येय धोरण हे सर्व सोसायटीच्या माध्यमातून राबवलं जातं. आणि अशा या सोसायटीची प्रगती तर होत आहे, पण आपण सर्वांनी मिळून ती सोसायटी आणखी प्रगतीपथावर नेण्यासाठी अतिशय प्रचंड मताने पावन गणेश पॅनलला विजयी करावं. आणि 20 मतांनी आमचं ते एक उमेदवार अपक्ष उमेदवार तो परवाचा झालेलाच आहे, परंतु विमानाच्या चिन्हावर 20 शिक्के मारून सर्वांनी आम्हाला विजयी करावं असं मी सर्वांना विनंती करते.
पावन गणेश पॅनलचे प्रमुख विद्यमान चेअरमन सुभाष कराळे, सुभाष भाबड, सुधीर खेडेकर, आबासाहेब घोडके, प्रशांत तारणे, देवीदास दहिफळे, KR Shaikh, माजी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बन्सीलाल वाघ आदींसह मान्यवर यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, C 24 तास, पाथर्डी.